नमस्कार, Cooking With Nishigandhaमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज बनवली आहे पा पालक बेसन. तर ही पालक बेसनची भाजी आपण कशी बनवली आहे, यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे, तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण पालकची भाजी घेतलेली आहे. तर ही कवळी घेतली, हे पहा, अशी कवळी पानांची भाजी घ्यायची आहे आपल्याला. तर मी ही स्वच्छ धुवून घेतली आहे. तर आता आपण ह्याला बारीक चिरून घेऊया. तर आपण ही भाजी जी आहे ती बारीक चिरून घ्यायची आहे. खूप छान होते ही भाजी, जरा वेगळ्या पद्धतीची आहे, तुम्ही नक्की करून पहा. तर आपण भाजीसाठी साहित्य पाहून घेऊया. तर मी एक मोठा टोमॅटो कट केलेला आहे, एक मीडियम साईजचा कांदा चिरून घेतलेला आहे, एक चार टेबलस्पून आपण जे पोहे खातो तो टेबलस्पून त्याने चार चमचे बेसन पीठ घेतलेला आहे, दोन हिरव्या मिरच्या कट केलेल्या आहेत आणि हे शेंगदाणे जे आहेत ते भाजून घेतलेले आहेत आणि त्याच्यावरची साल काढलेली आहे. आणि ह्या शेंगदाण्याचा कूट आहे, अर्धा चमचा धने पावडर आहे आणि एक चमचा अद्रक लसूण पावडर आहे आणि कोथिंबीर आणि थोड्या फोडणीला बेडगी मिरच्या. तर आता आपण फोडणी देऊया. तर आता मी कढई ठेवलेली आहे, तर आपण तेल टाकून घेऊया. या भाजीसाठी तेल थोडंसं जास्त लागतं, तर माझे जे रोजची पळी आहे त्याच्याने आपण अडीच पळ्या जे आहे तेल टाकून घेऊया. तर आपण आता तेल गरम झालेले जिरे टाकून घेऊया. पाव चमचा पाव चमचा मोहरी, मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे. मोहरी तडतडली आहे आपली. आता कांदा टाकून घेऊया. तर ही हिरवी मिरची पण टाकून घेऊया. तर आता आलं लसणाची पेस्ट जी आहे ती टाकून घेऊया. ह्या बेडगी मिरच्या आणि मीठ चवीनुसार. तर मिरची जी आहे ती चांगली व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे. टोमॅटो, तर टोमॅटो जो आहे तो मी मोठा घेतलेला आहे. तुमच्याकडे मोठा नसेल तर दोन मीडियम साईजचे तुम्ही कट करू शकता, टाकू शकता. तर आपले टोमॅटो जे आहे चांगले असे मॅश झालेले आहेत. तर आता आपण ह्याच्यात मसाले टाकून घेऊया. ही धना पावडर, हळद चवीनुसार, लाल मिरची पावडर, तर ही कोथिंबीर जी आहे ती पण टाकून घेऊया. तर आता ही पालक आपण चिरलेली ती पण टाकून घेऊया.
आणि हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. पाच मिनिट आपण ह्याला वाफवून घेऊया. गॅसची फ्लेम आपण स्लो ठेवायची आहे. आता एक पाच मिनिटानंतर आपण पाहूया. तर तुम्ही पाहू शकता किती छान असं भाजीला साईडने तेल सुटले आणि भाजी छान शिजली. आता आपण ह्याच्यामध्ये बेसन पीठ जे आहे ते टाकून घेणार आहोत. तर हे मी शेंगदाणे अखंड आहेत हे, हे पण टाकून घेते आणि हा शेंगदाण्याचा कूट जो आहे तो पण टाकून घेऊया. तर मी आता गरम पाणी करून घेतलेलं आहे. थोडंसं आपण ह्याच्यामध्ये गरम पाणी करून टाकायचे. थंड पाणी अजिबात नका टाकू, नाही तर भाजीची चव जी आहे ती बिघडते. गरम पाणी करून टाकल्यामुळे भाजीची चव छान लागते आणि भाजी ही लवकर आहे ती शिजते. तर आता आपण आणखीन पाच मिनिट जे आहे ते आपण ह्याला उकळून घेऊया. तर आपली भाजी झाली आहे, गॅस पण बंद केला आहे आणि आपली भाजी छान शिजली आहे. गरम पाणी टाकल्यामुळे जास्त वेळ नाही शिजवायची, लवकर शिजते गरम पाण्यामुळे. तर आता आपण सर्व करून घेऊया. तसं झाली आहे आपली पालकची भाजी. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, नक्की ट्राय करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय बाय.